या ठिकाणी पालखी तळावरती शरद कृषी महोत्सवच्या मंडप पूजनासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आहात. आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी या काळामध्ये शरद कृषी महोत्सव लोणंद हे संपन्न होणार आहे आणि दिनांक सोळा फेब्रुवारी शुक्रवारी दुपारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते या कृषी महोत्सवचं दिमाखदार असं उद्घाटन संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी या उद्घाटन आणि शेतकरी मेळाव्यासाठी या कृषी महोत्सवमध्ये सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. या कृषी महोत्सवमध्ये पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस या पाचही दिवशी भरगच्च असे कार्यक्रम आहेत. प्रथम पहिल्या दिवशी या ठिकाणी कृषी दिंडी आहे. सायंकाळी माऊलींच्या ओट्यावरती माऊलींचं पूजन वारकरी संप्रदायाच्या वतीनं संपन्न होणार आहे. त्याचबरोबर सोळाला उद्घाटनाचा कार्यक्रम झाला की सतराला आपल्या लोणंद नगरीतील त्याचबरोबर पंचक्रोशीतील महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम संपन्न होईल. क्रांतीनाना मळेगावकरांचा हा कार्यक्रम दुपारी दोन ते सहा या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. तरी सर्व महिला वर्गाने याच्यामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर रविवारी सायंकाळी सर्व कुटुंबासाठी महाराष्ट्राची लोकगाथा ही आपल्या लोककलेची, लोकसंगीताची, लोकनाट्याचा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला जाणार आहे. आणि शेवटच्या दिवशी सोमवारी शाळेतल्या मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्याचबरोबर या विविध स्पर्धा ज्या कृषी पशुसंवर्धन विभागाकडून घेतल्या जाणार आहेत त्याचा सुद्धा बक्षीस वितरण सोहळा आणि समारोप हा सोमवारी संपन्न होणार आहे. या कृषी महोत्सवमध्ये विशेष करून महाराष्ट्रातील सर्वात उंच असा खिल्लारी बैल, सहा किलोचा कोंबडा अशा अनेक वेगवेगळ्या खास आकर्षण या ठिकाणी आपल्यासाठी ठेवण्यात आलेली आहेत. सोळा तारीखला एक पोवाड्याचा वेगळा असा कार्यक्रम या ठिकाणी दीड वाजता संपन्न होणार आहे. त्यामुळे सर्वांनी या लोककलेचा निश्चितपणे आनंद घ्यावा आणि या कृषी महोत्सवच्या माध्यमातून या ठिकाणी विविध स्टॉल्स असणार आहेत. कृषी क्षेत्रामध्ये असलेले नवीन तंत्रज्ञान खतं, बी बियाणं, अवजारं याची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळेल. त्याचबरोबर शासनाचे विविध स्टॉल आहेत, याही सर्व स्टॉल्समध्ये शासकीय योजनांची आपल्याला माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर कुटुंब त्या ह्याच्यासाठी वेगळी अशी गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल आहेत, खाण्याचेही खवय्यांसाठी स्टॉल्स या ठिकाणी ठेवलेत. त्याचबरोबर लहान मुलांसाठी हे अम्युजमेंट पार्क सुद्धा या ठिकाणी असणार आहे. तरी सुद्धा आपण सर्वांनी लोणंद येथे पालखी तळावरती संपन्न होत असलेला शरद कृषी महोत्सव पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी या काळामध्ये आपण सर्वांनी या कृषी महोत्सवाला भेट द्यावी अशी या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी या सर्व ग्रामस्थांना, आपल्या शेतकरी बांधवांना आवाहन करतो.